जामखेड शहरामध्ये असणाऱ्या मोकाट जनावरांचा बंदोबस्त लवकरात लवकर करावा, अन्यथा आंदोलन करण्याचा इशारा सामाजिक कार्यकर्ते आरिफभाई बागवान यांनी केला आहे. जामखेड शहर व परिसरामध्ये दुर्गंधी पसरत असून जामखेड शहरातील तपनेश्वर भागामध्ये परिसरात एका ठिकाणी मोकळ्या जागेमध्ये परिसरातील रामदास गायकवाड या व्यक्तीने कोणतीही पूर्व परवानगी न घेता अनधिकृतपणे स्वतःच्या मालकीचे वऱ्हाळ या ठिकाणी आणून मोकाट सोडले असून त्यामुळे परिसरातील नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागत असून परिसरातील सदरील ठिकाणी अत्यंत दुर्गंधी व अस्वच्छता पसरत असून सदर वराहांना खाण्यासाठी हॉटेलमधून शिल्लक उष्टे अन्न, त्याचबरोबर दैनंदिन आठवड्यातील बाजारामध्ये शिल्लक खराब झालेले भाजीपाला इत्यादी खराब वस्तू, शिळे अन्न असे खाद्यपदार्थ सदर ठिकाणी आणून टाकतात. त्यामुळे परिसरात अत्यंत दुर्गंधी व अस्वच्छता पसरली असून मच्छरांचे प्र अधिक प्रमाण वाढले असून त्यामुळे डेंग्यू, मलेरिया सारखे आजार होऊन जीवितहानी होण्याची दाट शक्यता आहे. त्याचबरोबर या वराहांना खाण्यासाठी काही नसले तर ते लहान लहान मुलांच्या अंगावर चावा घेण्यासाठी धावतात.